मुक्ताईनगर मतदार क्षेत्राचे आमदार चंद्रकांत भाऊ पाटील यांनी बोदवड परिसरातील शेतकऱ्यांची शेत शिवार रस्ता दुरुस्तीची मागणी त्वरित मान्य केल्याने त्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. बोदवड येथे बोदवड शिवार ते राजूर शिवार सुमारे अडीच किलोमीटरचा रस्ता दुरुस्तीच्या मागणीसाठी काही शेतकरी बांधव हे आमदार चंद्रकांत भाऊ पाटील यांच्याशी संपर्क साधत त्यांनी हा सदरचा रस्ता दुरुस्तीची मागणी केली. यावर आमदार चंद्रकांत भाऊ पाटील यांनी सदरचा रस्ता हा दोन दिवसात दुरुस्त केला जाईल याबाबतचे आश्वासन दिले व आपल्या आश्वासनावर खरे उतरत शनिवार रविवार दोन दिवसामध्ये त्यांनी या रस्त्याचे काम त्वरित सुरू केलेले आहे. या त्वरित काम केल्याबद्दल समस्त शेतकरी तसेच सुनील जयस्वाल, गजानन भाऊ माडी, विजू माडी, प्रल्हाद माडी, संतोष तेली, नाना कुसुंबे, रमेश जयस्वाल, विजू नेरकर, ज्ञानेश्वर माडी, समाधान गुरचळ, प्रदीप माडी तसेच अनेक शेतकऱ्यांनी आमदार चंद्रकांत भाऊ पाटील यांचे आभार व्यक्त केले आहे. सदर रस्ता दुरुस्तीच्या कामाच्या वेळी नगराध्यक्ष आनंददादा पाटील, सुनील भाऊ बोरसे, राजेश भाऊ नानवाणी, संजू भाऊ गायकवाड, कलीम भाऊ शेख, आतिश भाऊ सरवान, अप्पू भांजा तसेच सर्व शिवसैनिक उपस्थित होते.
सुनील भाऊ बोरसे, अम, हे भाऊ आपले अध्यक्ष साहेब, आ- हे राजू भाऊ, आनंदा भाऊ यांना सर्वांना आम्हाला मार्गदर्शन केलं, भाऊकडे नेलं, भाऊकडून आमचं कामं करून घेतले, मंजूर करून आणला आणि भाऊना आम्हाला करला.
आनंद पाटील, आनंद आनंद पाटील.
आम्ही भाऊचे आभार आभार कोटी कोटी आभार मानतो.
शब्द शब्द दिला, शब्द.
शब्द पाळला.
शब्द दिल्याबद्दल पाळला आणि चारही दिवसात आमचं काम चालू
हा हा.
त्यांनी स्वखर्चातून गो- जो गुरुवार दिला होता, दोन दिवसात आमच्या कामाचं मार्गदर्शन त्यांना पूर्ण केलं
करलं. त्यांना आम्ही सोमवारी गेलो तर त्यांना आमचं गुरुवारीच काम स्टार्ट केलं. याच्याबद्दल आम्ही त्यांचे कोटी कोटी आभार.
शिवार ते राजूर शिवार अडीच किलोमीटरचा रस्ता हा मंजूर केला भाऊने.
आणि स्वखर्चातून केला त्यांनी, त्यांच्या जवळच्या स्व- स्वतःच्या पैशातून या रस्त्याचं त्यांनी काम सुरू केलं.
माल शेतातून आणायला केव्हा केव्हा रात्रंरात्र वावरात झोपणं पडे. पाऊस आला, गारा झाला की आम्ही रात्रभर वावरात राहत. दोन दिवसांना रस्ता कोरडा झाला की मग दुसऱ्या दिवशी आम्ही माल घेऊन येत घरी. तर आता आमचा रस्त्याचा माल आमचा आमच्या घरी योग्य दिशेने येत जाईल आणि योग्य पद्धतीने येत जाईल. रस्ता झाल्यानंतर आम्ही त्यांचे जिंदगीभर आभार मानू आणि चंदू भाऊला आम्ही आयुष्यभर सोडणार नाही. जर लोक आम्ही आहे तर लोक सुनील भाऊ, अध्यक्ष साहेब, हे दादा आपले राजू भाऊ नानवानी यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही त्यांच्यासोबत आहेच. नमस्कार.
बोदवड शहरातील गच्ची ताब्याचे घरांचा भव्य रहिवासी प्रकल्प म्हणजे नियोजित जयनगर. प्रधानमंत्री आवास योजनेतील दोनशे चौदा युनिट असलेला प्रकल्प. Two room kitchen, three room किचनचे duplex आणि दुकाने. पाच एकरात पसरलेला भव्य प्रकल्प.
भारतात कुठेही ज्या कुटुंबांच्या नावाने घर नको, अर्थात पती पत्नी आणि वार्षिक उत्पन्न रुपये तीन लाख पेक्षा कमी आहेत, त्यांच्यासाठी या योजनेची मुदत फक्त एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंतच आहे. आजच या प्रकल्पातील घरांची बुकिंग करा आणि दोन लाख पन्नास हजारांची सबसिडी आणि हो, पाच टक्के मुद्रांक शुल्क सुद्धा माफ. तहसील कार्यालय व गोरक्षणपासून दोन मिनिट अंतरावर, जामनेर राष्ट्रीय महामार्गापासून रस्ता. टू रूम किचन गच्ची ताबा घरे, थ्री रूम किचन डुप्लेक्सची घरे, दुकाने. प्रकल्पाची वैशिष्ट्ये: संपूर्ण प्रकल्पास कंपाऊंड व गेट, त्यामुळे सुरक्षित, कॉन्क्रीट रस्ते व गटारी, पथदिवे, गार्डन, पाण्यासाठी H D P E pipeline व विहीर, देवालय, आनंदनगर येथून बाजूचे प्रवेशद्वार, सोयी सुविधांसाठी प्रस्तावित मोकळी जागा, प्ले एरिया आणि अनेक सुविधा. भरपूर घरांचे काम पूर्णत्वास आलेले असल्यामुळे प्रत्यक्ष येऊन समक्ष पाहण्याची संधी. आमचे आपणास निवेदन आहे की आयुष्यातील घरांचे स्वप्न पूर्ण करण्याची संधी आपल्यापर्यंत चालून आलेली आहे. त्यामुळे आपण आजच या, पहा आणि आपल्या आवडीचे घर बुक करून आपल्या कुटुंबाचे स्वप्न पूर्ण तर कराच, सोबतच कुटुंब प्रमुख म्हणून जबाबदारी सुद्धा पूर्ण करा. ही संधी येणे म्हणजे योगायोगच समजावा, कारण जवळचे भविष्यातही ही संधी नव्हेच.